माणूस तेव्हाच एकटा पडतो जेव्हा तो खोट्या माणसाबद्दल खरं बोलायला सुरुवात करतो. नमस्कार, मी SudheerPore माझ्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. गोष्ट छोटी प्रेरणा मोठी. आज पुन्हा एकदा एक छोटीशी गोष्ट. गोष्टीचं नाव आहे मोबाईल. हो, तुम्हा सर्वांना आश्चर्य वाटेल, यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. गोष्ट आवडल्यास नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, कमेंट करा. आणि हो, आपण जर माझा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, bell and bell icon press करा, म्हणजे तयार होणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येईल. मित्र हो, मागच्या महिना दोन महिन्यापासून ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक चालू आहे, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि मागच्या महिन्यात भारताच्या बाबतीत एक अन्यायकारक घटना घडली होती. कुस्तीपटू विनेश फोगाट हिचं केवळ शंभर ग्राम वजन वाढलं म्हणून मिळालेलं पदक, म्हणजे निश्चित केलेलं पदकसुद्धा काढून घेण्यात आलं होतं. या याविषयी जगभरातून आश्चर्य व्यक्त केलं होतं. भारतातील भारतातील कैकनी संताप व्यक्त केला होता, आपल्या भावना व्यक्त केल्या होत्या, पण तरी देखील तिच्यावर अन्याय झाला आणि विना पदक तिला परत यावं लागलं. भारतातील भारताची ऑलिम्पिकमधली कामगिरी ही अगदी एवढी फारशी चांगली नव्हती. महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील स्वप्नील कुसाळेनं एक पदक कमवलं आणि तोच काय आपल्याला आनंदाची किनार लाभली. त्यानंतर पॅरा ऑलिम्पिक सुरू झालं आणि या पॅरा ऑलिम्पिकमधीलच छोटीशी गोष्ट आपल्यासमोर घेऊन येत आहे. मित्र हो, मोबाईल म्हटल्यानंतर तुम्हा सर्वांना गालावरती नक्कीच हसू आला असेल, कारण मोबाईलचं सध्या सगळ्या जगावर गारूड आहे. मोबाईल कुणाला आवडत नाही? जन्मलेल्या बाळाला सुद्धा तो मोबाईल दाखवून त्याला खेळायला लावलं जातं. अगदी मोबाईलचं वेड सर्वांना आहे आणि यात युवा युवा पिढी तर संपूर्ण आहारी गेलेली आहे. वेगवेगळ्या बातम्या याच्या आपण पेपरमध्ये वाचत असतो. अगदी इतकं झालंय की आपला मेंदूसुद्धा अकार्यक्षम झाला आहे, इतकं आपण मोबाईलचं व्यसन आपल्या स्वतःला लावलेलं आहे. काही वेळेला मी सुद्धा मोबाईलच्या आहारी जाऊन किती वेळ गेला आहे याचं मला सुद्धा भान नसतं. मित्र हो, एका मोबाईलमुळं एका खेळाडूचं पदक हिसकावलं जाणं ही बाब घडलेली आहे आणि याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे. तर मोबाईल किती हाताळावा हे आपल्याकडे सदसद बुद्धी पाहिजे. त्याची जेवढी उपयुक्तता आहे तेवढाच वेळ आपण मोबाईल वापरला पाहिजे. या माध्यमातून मी आपणास हे सांगत आहे. त्याचा जेवढा उपयोग आहे तेवढाच उपयोग करून तो बाजूला ठेवणं, मग कुणीही असेल, मोबाईल जो जो कुणी वापरत असेल त्याचा वापर जेवढा आपल्याला उपयोग आहे तेवढाच करून तो बाजूला ठेवणं गरजेचं आहे. तर ऑलिम्पिकच्या पा पॅरा ऑलिम्पिकच्या स्पर्धा चालू आहेत आणि त्या त्यामधील त्यामध्ये या स्पर्धेत घडलेला हा प्रसंग आहे. नौकानयन या स्पर्धा चालू होत्या आणि त्यामध्ये इटलीच्या पेरिनीनं तिसरा क्रमांक पटवत पटकावत कांस्य पदकाची कमाई केली होती. त्यानं स्वतः जल्लोष साजरा केला, त्याच्या देशातही जल्लोष साजरा झाला, त्याच्या कुटुंबातही याचा जल्लोष साजरा केला गेला. पण हा जल्लोष फार काळ टिकला नाही मित्र हो, कारण तो ज्या नौ नौ नौकेत बसला होता त्याच्या नौकात त्यानं जिथं पाण्याची बाटली ज्या पिशवीत ज्या बॅगेत ठेवली होती त्याच्यातच त्याचा मोबाईल होता. आणि ऑलिम्पिकमध्ये एक नियम आहे, पॅरा ऑलिम्पिकमध्ये एक नियम आहे की मोबाईल किंवा एखादं इलेक्ट्रॉनिक गॅझेट कॅरी करणं हे चुकीचं आहे, ते नियमाच्या विरोधात आहे. आणि तोच नियम त्याला भारी पडला आणि जो ऑस्ट्रेलियाचा एरिक होरी हा चौथा क्रमांकाचा आला होता त्याला ते पदक बहाल करण्यात आलं. मित्र हो, त्याला मिळालेलं पदक त्यानं जे चार वर्ष कष्ट केलं होतं ते एका त्याच्या साध्या चुकीमुळं त्याचं आयुष्य संपूर्ण उद्ध्वस्त झालं. तर मित्र हो, या गोष्टीवरून आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपण कोणाच्या आहारी किती जायचं आणि त्यावेळेला आपण किती भान ठेवायचं. अगदी पेरिनानं नेऊन मोबाईल नेऊन दाखवला की स्पर्धेदरम्यान त्यानं मोबाईल फक्त कॅरी केला होता पण त्याचा वापर केला नव्हता, कारण रात्रीचं लास्ट कॉलिंग त्याचं कोणाबरोबर झालं होतं आणि लास्ट वापर कधी केला होता हे सुद्धा त्यानं अधिकाऱ्यांना दाखवून दिलं. परंतु ऑलिम्पिकचा नियम त्यालाही मान्य करावा लागला आणि त्याचं पदक त्याला परत करावं लागलं. मित्रो, या गोष्टीच्या माध्यमातून आपण सर्वांनी हा एक धडा घेऊया की मोबाईल किंवा कुठल्याही गोष्टीचं किती काळ आपल्याला व्यसन असलं पाहिजे याचं भान तुम्ही आम्ही सर्वांनी राखलं पाहिजे. गोष्ट आवडली असल्यास नक्की लाईक करा आणि तुमची जर काही प्रतिक्रिया असेल ती प्रतिक्रिया माझ्यासाठी फार मोलाची आहे. या प्रतिक्रियेतूनच माझी पुढची गोष्ट असणार आहे आणि ही प्रतिक्रियेचं वाट मी नक्की बघत आहे. तुमची कमे कमेंट नक्की करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशी सुंदर आणि छानशी गोष्ट घेऊन. धन्यवाद.